नाही नाही कोणाची तिन्ही पक्षांची हरकत नाही आहे कोणाची तिन्ही नेत्यांनी बसून काल सगळं ठरवलेलं आहे कदाचित आज डिक्लेरेशन होईल असं आम्हाला वाटतंय आत्ताच आम्ही मुख्यमंत्र्यांकडनं चहा पाणी नाश्ता करून आलेलो आहोत त्याच्यामुळे आज होईल असं आम्हाला दिसतंय आहे

रायगड प्रमाणात आहे कारण स्वतः राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांच्या मंत्री आहेत त्यांची पालकमंत्री त्यांचा दावा सांगतायत गेल्या काळात तुम्ही देखील एक मोर्चे बांधणी केली होती त्यांच्या विरोधात पालकमंत्री पदासाठी जरी तुम्ही एकत्र होतात आता काय रायगड त्यावेळेला तर मी स्वतः मंत्री नव्हतो आता मी मंत्री आहे आणि आज जर पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टी आम्ही सगळे आम्ही मायुतीतच आहोत त्यांना धरून परंतु आम्हाला मिळावं ही आमची इच्छा आहे आणि मिळेल मंत्री ते आत्ताच नाही सांगत जरा दुपारनंतर चलो ओके okay. okay.